नमस्कार सोबत्यांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. हे बघा माझे मित्र दोन महाळुंगीचे, हे माझ्यासोबतच होते आज. चला आता व्हिडिओ बनवू आपण. आणि हे बघा पार्किंग.
चला मग.
पार्किंगमध्ये सर्व लोकांनी गाड्या लावलेल्या आहे आणि ही पार्किंग लिहा रस्त्याने डाव्या साईडला नाही, जेवण्या साईडला आहे. हा रस्ता आला आपला लिहा पिंपळगाव. हा सोबती, हा महाळुंगीचा, हा बी सोबतच होता. येले आणला आणि तिकडे टानिक मारायला गेलता. हे तीन गाणे चालू याडी. तिकडे राटपायने गिटपायने सगळे सगळं दाखवतो तुम्हाला. हा पुढे पुढे चालला. हे तीन गाणे, कॅमेरा तिकडे केला आणि लगेच स्पर्धा वळला. दाखवताना ते झलक दाखवता फक्त, लोक यायला पाहिजे म्हणून. जत्रेचा हा चौथा दिवस, एवढी खास भरली नाही अजून, तरी चांगली आहे. चला इकडे राटपायने दाखवतो तुम्हाला. हे बघा हा मोठा राटपायना. हिच्यात तर काही बसलो नाही आपण, लहानपणी बसलो होतो, पण भलतं डेंजर काम आहे. खपाडकन वर जातो आणि खाली येतो. ज्याला सवय त्यानंच बसा. हे पोरे पारे कुदू राहिले, त्याचे मायबाप घेऊन यायले त्याले. चला आता आपण मंदिराकडे जाऊ.
चाला तिकडे.
हे भांड्याचे दुकानं सर्व इकडे रसाचे.
केळ्याचे फळ. हा.
काय भारी आहे रे प्लेट इथं.
चला आता दर्शन वगैरे घेऊ आपण. हे मंदिर आपलं मा लक्ष्मी देवी माता जगदंबा, जगदंबा मा दर्शन घेऊ आता आपण. चला आतमध्ये आणि बूट चप्पल बाहेर काढा मस्तपैकी. आणि बघा पहिलं स्टार्टिंगला आपलं दर्शन झालं, लोकांची खाली बसल्या पैसे घ्यायसाठी. येली बी आपण 2 रुपये दिले, तिकून येताना 5 देऊ.
कोण कोण आला मग?
काय झाले झाले किती व्हिडिओचे आणि ते हॉटेल उघडे काय लागेल?
हॉटेल काय हजर लपड चालू काय हॉटेल?
मग काय ते?